हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी अगदी कवळी ही दोडकी आहेत, दोन दोडकी घेतलेली मी आणि त्याचे आपल्याला काय करायचे आता हे शिरा काढून घ्यायच्यात अशा पद्धतीने. पाहू शकता खूप सहज अशा ह्या शिरा निघतात, कारण दोडका आपला छान कवळा आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व दोडक्याची साल काढून घेणार आहे बघा. मैत्रिणींनो, चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे मी हे दोडका तुम्हाला एक मी कापून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ह्या दोडक्याच्या फोडी करून घ्यायच्यात. पाहू शकता तुम्ही, असे दोन भाग करून परत आपल्याला मध्ये कट मारून घ्यायचं आहे आणि ह्याच्या चौकोनी फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. ह्या अशा पद्धतीने मैत्रिणींनो दोडक्याची चटणी पण बनवतात, दोडक्याची सुकी भाजी बनवतात, दोडक्याचं कालवण पातळ बनवतात. खूप असे प्रकार आहेत दोडक्याचे. आपल्याला जसं आपण टिफिनसाठी तर सुकी भाजी बनवतो आणि पातळ भाजी करायची असेल तर भातासोबत. तर पाहू शकता इथे मी असे चौकोनी फोडी करून घेतलेले आहेत. खूप छान लागतो, तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तर ह्याच पद्धतीने मी ही हे दोन तुकडे पण दोडक्याचे कापून घेणार आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, दोडका आपला मी छान सर्व कापून घेतलेला आहे. तर आता दोडका आपल्याला शो धुवून घ्यायचा आहे स्वच्छ दोन पाण्याने. तर इथे बघा एक कांदा आणि एक टमाटा फोडणीसाठी आपण घेतलेला आहे. तो आपल्याला छान कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे.
पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. मी इथे एकच कांदा वापरते, तुम्ही जास्त पण वापरू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला टमाटा पण छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. सकाळच्या टिफिनला बिलकुल टाईम लागत नाही, ही भाजी झटपट होती आणि शिजायला पण लवकर शिजते, कारण दोडका आपला मैत्रिणींनो कवळा आहे, त्याच्यामुळं लवकर शिजल्या जाईल. तर बघा इथे मी टमा टमाटा पण एक कापून घेतलेला आहे. आपल्याला थोडी कोथिंबीर पण कट करून घ्यायची फोडणीसाठी. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली कोथिंबीर कट करून झालेली आहे. तर आपण आता लसूण सोलून मी लसूण सोलून घेतलेला आहे, पाच सहा पाकळ्या लसणाच्या. तो आपल्याला इथे छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, ही रेसिपी जर माझी आवडली तर मला छान कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता इथे मी लसूण पण छान बारीक कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला आपण फोडणीसाठी इथे मी बघा कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेते, पाहू शकता तुम्ही.
तेल आपलं छान गरम झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरी मोहरी मी एकत्र केलेली ही ती टाकून घेऊया. जिरी मोहरी छान तडतडली ना, जो लसूण मी बारीक कट करून घेतलेला तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे बघा. त्याच्यानंतर मी पाच सहा पानं कढीपत्त्याची घेतलेली ती पण ह्याच्यात टाकून घेतली तेलात आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे आपल्याला मस्त. लसूण आणि कढीपत्ता आपला छान परतला गेलेला आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यामध्ये आपल्याला मी कांदा कट करून घेतलेला तो कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. कांदा आपला छान परतला गेलेला आहे थोडा. त्याच्यानंतर आपल्याला टमाटा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि कांद्यासोबत परत पण छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटा टमाटा आपला मऊ एकदम झाला ना त्याच्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत बघा. त्याच्यानंतर मी बारीक कट केलेली कोथिंबीर ती टाकून घेते आणि ती पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायची, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि इथे मी मसाले घेतलेले आहेत, पाहू शकता. हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतले आहे दोन चमचे, थोडासा मटण मसाला घेतलेला आहे आणि बेडगी मिरची पावडर कलरची अर्धा चमचा घेतलेला आहे. ते हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला दोडका मी बारीक कट करून घेतलेला अशा फोडींच्या, तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोडक्या दोडका तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा मसाल्यासोबत. तर आपला छान परतून झालेला आहे दोडका. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्यावर आपल्याला परत एकदा दोडका हलवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं त्याच्यामध्ये टाकून दिले भाजीत. आणि हे एकदा छान हलवून झाल्याच्यानंतर काय करायचे पाहू शकता, तर आपल्या भाजीला पण अशी उकळी आलेली आहे आता थोडी थोडी. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे दोडका वाफेवर शिजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मी झाकणात पाणी टाकते आणि मध्ये मध्ये आपल्याला दोडका चेक करायचा आहे, आपला दोडका शिजला आहे का नाही ते. खूप झटपट होती मैत्रिणींनो ही रेसिपी, नक्कीच करून बघा, खायला पण टेस्टी लागते. पाहू शकता दोडका आपला छान शिजलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला इथे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला, छान शेंगदाणे भाजून कूट कर केलेला आहे, तो ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर आपल्याला टाकायची. आपण तशी पण थोडी कोथिंबीर पहिली टाकलेली आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपली दोडक्याची भाजी ही खूप छान झालेली आहे. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.